दिव्याला या ठिकाणापर्यंत पोहोचवण्यास भाग पाडणे हा एक मोठा टास्क होता. घड्याळात बघितले तर 10:30 झालेले असतात. सगळेजण जमा झालेले होते. फक्त एकच गोष्ट बाकी होती, ती म्हणजे दिव्या त्या ठिकाणी पोहोचणे. अभिजित राघवकडे बघतो आणि त्याला विचारतो, झाली का सगळी तयारी? तर राघव होकारार्थी मान हलवतो. अभिजित त्याला इशारा करताच राघव समोरील गार्डला थंब दाखवतो. तोच गार्ड दिव्याच्या मोबाईलवरती एक मेसेज पाठवतो. दिव्याच्या मोबाईलवर मेसेज येताच दिव्या तो ओपन करून बघते आणि तो मेसेज वाचून तिचे डोळे मोठे होतात, हातपाय थरथरू लागतात. तुला जर तुझा भाऊ सुरक्षित हवा असेल तर कंपनीच्या गेटसमोर एक गाडी उभी आहे. कुठलाही प्रश्न न विचारता त्या गाडीत बस. तुझ्याकडे फक्त 15 मिनिट आहेत. दिव्या घाबरून तो मेसेज परत परत वाचत असते. तिला काय करावे हे कळत नसतं. तिच्या डोळ्यासमोर फक्त दिव्यांशचा चेहरा येतो. ती कुठलाही मागचा पुढचा विचार न करता ती त्याच अवस्थेत कंपनीच्या बाहेर पडते. हे सगळं श्रेया बघत असते, पण ती कुठलाही प्रश्न विचारत नाही. तिला कळालेलं असतं हा नक्की राघव आणि अभिजितचाच प्लॅन असणार. दिव्या गेटच्या बाहेर येते तर समोरच तिला एक गाडी उभी दिसते. ती कुठलाही विचार न करता सरळ त्या गाडीमध्ये जाऊन बसते. तर त्या गाडीमध्ये आधीच एक ड्रायव्हर आणि दोन लेडीज बसलेल्या असतात. दिव्या घाबरून त्यांच्याकडे बघते. त्या काहीही बोलत नाहीत. थोड्या अंतरावर गेल्यानंतर एका पार्लरसमोर गाडी उभी राहते. तशा त्या दोन लेडीज खाली उतरतात. दिव्यालाही खाली उतरण्याचा इशारा करतात. त्या दोघीजवळ काही सामान असतं. त्या तिला पार्लरमध्ये जाण्याचा इशारा करतात आणि तिच्या पाठोपाठ त्या दोघीही जातात. त्या दोघी आतमध्ये जाऊन पार्लरवालीशी काहीतरी बोलून दिव्याला तयार करायला सांगतात. त्यावर दिव्या म्हणते, नक्की काय चाललंय कळेल का मला? आम्ही फक्त आमच्या बॉसची ऑर्डर पाळण्याचं काम करत आहोत. याबद्दल आम्हाला काहीही तुम्ही विचारू नका. त्यावर दिव्या मात्र डोक्याला हात लावून खाली बसते. तोच परत तिच्या मोबाईलवर मेसेज येतो. तुला जर तुझा भाऊ सुरक्षित हवा असेल तर त्या दोघी जे सांगतील ते कर. त्यावर दिव्या काहीही न बोलता सरळ जाऊन चेअरवर बसते. तसे पार्लरवाली तिला तयार करते. दिव्याची तयारी झाल्यानंतर त्या तिघी पार्लरमधून बाहेर पडतात आणि गाडीत जाऊन बसतात. अर्ध्या तासाने त्यांची गाडी एका फार्महाऊससमोर येऊन उभी राहते. समोरील फार्महाऊस बघून दिव्याचे डोळेच मोठे होतात. जो कोणी आहे तो साधारण व्यक्ती नसणार हे तिच्या लक्षात येतं. जर आपण काही केलं तर दिव्यांशचा जीव धोक्यात येऊ शकतो. आपल्याकडे यांचं ऐकण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही हे दिव्याला कळून चुकते. तसं दिव्या त्या दोघींच्या पाठी यंत्रवत चालत राहते. जसं हॉलमध्ये प्रवेश करते तसं समोरील दृश्य बघून दिव्याच्या अंगातून एक थंड लहर जाते. दिव्याचे डोळे मोठे होतात. समोर सगळे अनोळखी लोक असतात. ते पाहून दिव्या मात्र पूर्णपणे गोंधळून जाते. आणि त्यात एक वकील. तो वकील दिव्यावरून एक नजर टाकतो आणि तिच्यापुढे काही पेपर्स ठेवतो आणि तिला सही करायला सांगतो. त्यावर दिव्या त्याच्याकडे एकटक बघत राहते. हे नक्की काय चालले आहे हे मला कळेल का? मॅडम, ही बॉसची ऑर्डर आहे. जर तुम्हाला तुमचा भाऊ हवा असेल तर तुम्हाला या पेपरवरती सही करावी लागेल. कोण आहे तुमचा बॉस? मला भेटायचं आहे. ते थोड्या वेळात तुम्हाला भेटतील, पण त्या अगोदर तुम्हाला या पेपरवरती सही करावी लागेल. तो वकील म्हणतो. त्या अगोदर मला माझ्या भावाला भेटायचं आहे. दिव्या म्हणते. तुम्ही सह्या केल्या तर तुम्हाला तुमच्या भावाला भेटता येईल, नाहीतर तुम्हाला तुमच्या भावाला भेटता येणार नाही. त्यावर दिव्याला खूप राग येतो, पण आता इथे राग करूनही काही उपयोग नसतो. जर तिला दिव्यांश सुरक्षित हवा असेल तर त्या पेपरवर सही करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतो. थोडा वेळ ती काहीतरी विचार करते आणि त्या पेपरवरती साईन करते. ती पेपरवर सही करते तोच दरवाजातून अभिजित आतमध्ये येतो. अभिजितला तिथे बघून ती आश्चर्यचकित होते. नक्की हे काय चाललंय ते तिला कळत नसतं. अभिजित पुढे येतो आणि त्या पेपरवरती सही करतो. तोच दिव्याचे डोळे मोठे होतात. तर हा तुमचा बॉस आहे. मी तर तुम्हाला एक सभ्य व्यक्ती समजत होते. तुम्ही स्वतःचा इगो जपण्यासाठी माझ्याशी हा विश्वासघात केला आहे. दिव्या म्हणते. त्यावर अभिजित कुत्सित हसतो त्याच्या चेहऱ्यावरील स्माईल बघून. तर दिव्याला खूप राग येतो. ती काही बोलणार तर तोच दिव्यांश तिथे येतो. दी म्हणून तिला मिठी मारतो. ती त्याला वेड्यासारखं बघत असते. कुठे काही झालं की काय? दी, काय झालं तुला? तू अशी का करत आहेस? दिव्यांश म्हणतो. त्यावर ती अभिजितवर एक रागीट नजर टाकते. ती आता दिव्यांशसमोर काही बोलूही शकत नसते, त्यामुळे ती फक्त शांत राहते. तोच वकील म्हणतो, सर, माझं काम झालेलं आहे, मी जाऊ का? अभिजित राघवला खुणवतो. राघव वकिलांना गाडीपर्यंत सोडून येतो. दिव्या अभिजितला फक्त खाऊ की गिळू या नजरेने बघत असते. तिला किती राग आला आहे हे अभिजितच्या लक्षात येतं. तो काहीही न बोलता, चला निघायचं का?
घरी सगळी आपली वाट बघत असतील. खरं तर अभिजितला तिला हतबल बघून खूप वाईट वाटत असतं, पण दुसरा काही उपायही नसतो. दिव्याला मात्र आता आईबाबांना काय सांगायचं हा मोठा प्रश्न असतो. आपल्याबद्दल घरातील काय विचार करत असतील हा प्रश्न दिव्यासमोर असतो. तिला तसं शांत उभारलेलं बघून अभिजित तिचा हात पकडतो आणि तिला बाहेर गाडीकडे घेऊन जातो. गाडीचा दरवाजा उघडून तिला आतमध्ये बसवतो आणि दुसऱ्या साईडनी जाऊन तोही बसतो. दिव्या आणखीनही विचारातच असते. माझ्यामुळे आईबाबांची बदनामी होईल. माझ्या बाबांना समाजात किती मान आहे, त्यांची मान खाली जाईल. आईबाबांना मी घेतलेल्या निर्णयाचं किती दुःख होईल. पण मी तर काय करणार, माझ्यापुढे दुसरा पर्यायच नव्हता. I am sorry. आई बाबा म्हणून डोळे मिटून घेते. अभिजित राघवला दिव्यांशला घरी पोच करण्यास सांगतो. ड्रायव्हरला इशारा करताच ड्रायव्हर गाडी स्टार्ट करतो. एका तासाने त्यांची गाडी येऊन एका भल्या मोठ्या बंगल्यासमोर उभा राहते. बंगला कसला, एखादा पॅलेस असल्यासारखाच दिसत असतो. तो सजवलेला बंगला बघून दिव्या आश्चर्यचकित होते. अभिजित गाडीचे दार उघडून तिला बाहेर येण्यासाठी हात देतो. ती मात्र त्याचा हात झटकून बाहेर येते. तसा अभिजित गालात हसतो. ती बाहेर येताच अभिजित जबरदस्ती तिचा हात आपल्या हातामध्ये धरतो. ती सोडवण्याचा प्रयत्न करते, परंतु त्याच्या ताकदीपुढे तिचा निभाव लागत नाही. शेवटी नाईलाजाने ती शांत बसते. दारापर्यंत सगळी फुले पसरलेली असतात. ते दोघे जसजसे पुढे जातात तसे त्यांच्यावर फुलांचा वर्षाव होतो. हे सगळं बघून दिव्याला तर स्वप्नात असल्यासारखंच वाटत होतं. समोरून अभिजितला एका मुलीचा हात धरून येताना बघून घरातील सगळे आश्चर्यचकित होतात. आजी मात्र खूप खुश असतात. ते सगळे एकदा आजीकडे आणि एकदा अभिजितकडे बघत असतात. तोच आजीचा कणखर आवाज येतो, अरे त्यांना आतमध्ये घेणार आहात का बाहेरच उभं करणार आहात? तोच काकू आणि अभिजितची आई पुढे येतात आणि त्या दोघांचं औक्षण करतात. तोच राधा पुढे येते आणि दरवाजामध्ये उभा राहते. काय यार भाई, तू आम्हाला न सांगता लग्न केलं, कमीत कमी नाव तरी घे, आम्हाला वहिनीचं नाव तरी माहीत होईल. राधा म्हणते, अरे यार हे नाव वगैरे मला काही जमत नाही. अभिजित म्हणतो, तुला तिचं नावच माहीत करून घ्यायचं असेल तर सरळ विचार ना. त्यावर राधा म्हणते, तुला काही बोलणं व्यर्थ आहे, जाऊ दे वहिनी तूच घे. त्यावर दिव्या थोडा वेळ शांत बसते आणि बोलते, उंबरठ्यावरचं माप देते सुखी संसाराची चाहूल, सूर्यवंशीच्या घरात आज मी टाकले पहिले पाऊल.
त्यावर अभिजित हसतो. आजीच्या लक्षात येतं ती रागात असल्यामुळे तिने अभिजितचं नाव घेणं टाळलं. तसं आजी अभिजितकडे बघून हसतात. अभिजित मात्र डोळे मोठे करून दिव्यालाच बघत असतो. दिव्या त्याला एक रागीट लूक देते. त्यावर आजी म्हणतात, चला आता त्यांना आतमध्ये येऊ द्या. तोच अभिजितची आई म्हणते, बाळा या उंबरठ्यावरचं माप उजव्या पायाने ढकल आणि आतमध्ये प्रवेश कर. दिव्या हळूच उजव्या पायाने ते खाली ढकलते आणि आतमध्ये प्रवेश करते. तोच काकू तिच्यापुढे कुंकवाचे ताट ठेवतात. दिव्या तिचे दोन्ही पाय त्या ताटामध्ये ठेवते. राधा समोरच एक पांढरा कपडा आणून पसरते. त्याच्यावरती दिव्याचे दोन्ही पायाचे ठसे घेते. आजी म्हणतात, दोघेजण देवघरात जाऊन देवाचं दर्शन घ्या आणि त्यानंतर सगळ्यांचे आशीर्वाद. अभिजित मुद्दाम दिव्याचा हात धरून तिला देवघरात घेऊन जातो. दिव्याला मात्र त्याच्या अशा करण्याने खूप राग येत असतो, पण ती सर्वांसमोर काही बोलू शकत नसते. त्याचाच अभिजित फायदा घेत असतो. ते दोघे देवघरात जातात तसं अभिजित तिचा हात सोडतो आणि दोन्ही हात देवासमोर जोडतो. दिव्या नकारार्थी मान हलवते. दिव्या मनात नसताना सुद्धा देवासमोर हात जोडते. बाहेर येऊन सगळ्या मोठ्यांच्या पाया पडतात. तिच्या चेहऱ्याकडे बघून आजीला समजते की ती किती दुःखी आहे. ज्यावेळेस सत्य तिच्यासमोर येईल त्यावेळेस सगळं व्यवस्थित होईल असा विचार करून आजी शांत बसतात. अभि, सुनबाईला घेऊन वरती जा. तसे सगळ्यांचे डोळे मोठे होतात. आजी आज सगळं काही त्यांच्या स्वभावाच्या विरुद्ध वागत असतात हे सगळ्यांना पचायला जरा जड जात असतं, पण त्यांच्यासमोर कोणी बोलूही शकत नाही. सर्वांच्या चेहऱ्यावरील हावभाव बघून तुम्ही असे काय बघत आहात भूत बघितल्यासारखं? तो शौर्याचे बाबा अजयराव म्हणतात, आई तू आज काही वेगळं वागते असं वाटत नाही का? त्यावर आजी म्हणाल्या, मी काय असं वेगळं वागेल आणि तुम्हाला असं का वाटतं? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? ताप वगैरे तरी आला नाही ना? अजयराव म्हणतात, तुझा काय मला आजारी पाडण्याचा विचार आहे का? मला काय झालं, मी ठणठणीत आहे आणि आज माझ्या नातवाने लग्न केलं आहे, त्यामुळे तर जास्तच खुशीत आहे. म्हणजे हे सगळं तुला पहिलंच माहीत होतं? हो तर मग, माझा नातू मला विचारल्याशिवाय कुठलंच काम करत नाही. त्यावर सगळे अवाक होऊन आजीकडे बघतात. म्हणजे हे लग्न करायला तू त्याला परमिशन दिलीस? होय. आजी म्हणतात, जा आता सगळे लागा कामाला, उद्या पूजा आहे, सगळ्यांना लवकर उठून पूजेची तयारी करायची आहे, त्यामुळे लवकर झोपा. त्यावर सगळे मान हलवतात आणि आपापल्या कामाला निघून जातात.
आजी फोनवरून ब्राह्मणाला उद्या पूजेसाठी आमंत्रण देतात. इकडे अभिजित आणि दिव्या वरती रूममध्ये आल्यानंतर दिव्या त्याच्या हातातून हात झटकते आणि दरवाजा बंद करते. त्याच्या समोर जाऊन उभा राहते. मिस्टर अभिजित सूर्यवंशी, तुम्ही काय समजता स्वतःला? असं एका मुलीला ब्लॅकमेल करून तुम्ही तिला लग्नाला तयार कराल आणि ती हतबल होऊन तुम्ही म्हणेल ते मान्य करेल. तुम्ही मला असं ब्लॅकमेल करून लग्न कराल आणि तुम्ही दिलेलं तुमचं चॅलेंज तुम्ही जिंकाल. क्यू येते अभिजित सूर्यवंशी तुमची मला. एका चॅलेंजसाठी एका मुलीला तुम्ही ब्लॅकमेल केलं. अभिजित मात्र अवाक होऊन तिच्याकडे बघत राहतो. ती असं काही बोलेल याचा त्यांनी कधी विचारही केला नव्हता, पण तिच्या मनाची झालेली अवस्था तो समजू शकत होता. त्यामुळे त्यांनी शांत राहणेच पसंत केले. तरीही दिव्या काही शांत बसत नव्हती. शेवटी तिने त्याच्या हाताला धरून विचारले, का आता का तुमची बोलती बंद झाली? अभिजित तिचे हात झटकतो आणि काहीही न बोलता बाथरूममध्ये जातो. थंड पाण्याचा शॉवर चालू करून त्याच्याखाली उभा राहतो. तो त्याचा राग शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण त्याला आता तिला काहीही बोलून दुखवायचं नसतं. आज सकाळपासून तिची झालेली अवस्था त्याला माहीत होती. पण दिव्या शांत बसेल ती दिव्या कसली? तिची मात्र अखंड बडबड चालू होती. अर्ध्या तासांनी अभिजित बाथरूममधून बाहेर आला तर दिव्या समोर सोफ्यावर बसलेली होती आणि त्याला मांजरीसारखी गुरगुरत होती. अभिजितला दिव्यांशचे शब्द आठवले आणि त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. ही रागात सुद्धा किती सुंदर वाटते, जाऊन तिचे गाल ओढावेत असं वाटतं. अभिजित मनातच विचार करतो. अभिजित शांततेत बोलतो, तुला या कपड्यामध्ये कम्फर्टेबल वाटत नसेल तर त्या वॉर्डरोबमध्ये कपडे आहेत, तुला जे आवडेल ते त्यातलं तू घालू शकतेस. त्यावर दिव्या त्याच्यावर नजर रोखून विचार करते, याच्या रूममध्ये मुलींची कपडे कशी काय? ती त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते आणि पुढे बोलू लागते, मिस्टर अभिजित, तुम्ही मला माझ्या प्रश्नांची उत्तरे दिली नाहीत. त्यावर अभिजित रागात तिला बघतो. तुम्हाला काय वाटतं, रागाने बघितल्यावर मी घाबरेल? तुम्हाला पण ते शक्य नाही. तिच्या बडबडीने अभिजितचं डोकं दुखू लागतं. तिचे ते एक एक शब्द त्याच्या काळजाला भिडत होते. आता जर मी इथे थांबलो तर माझा राग नक्कीच तिच्यावरती निघेल. तेच त्याला नको होते. म्हणून तो गाडीची चावी घेऊन घराबाहेर पडतो. त्याला त्याचं डोकं शांत करणं गरजेचं वाटतं. अभिजित बाहेर पडताच दिव्या वॉर्डरोब उघडून बघते तर तिचे डोळेच मोठे होतात. तो वॉर्डरोब ड्रेस आणि साड्यांनी भरलेला असतो. हे सगळं यांनी माझ्यासाठी आणले आहेत या विचारातच त्यातील एक हलकी साडी घेऊन चेंज करते आणि सोफ्यावर जाऊन आडवी होते.
दिव्याच्या बोलण्याने त्याचं मन दुखावलं होतं. त्याला आता रेस्टलेस फील होत होतं. तो त्याच्या नेहमीच्या ठिकाणी जाऊन बसतो. तो त्याच्या मनाला शांत करण्यासाठी एकावर एक ग्लास रिचवत होता. त्याच्या मोबाईलवर घरून फोन येत असतात. आपण जर फोनवर बोललो तर घरच्यांना कळेल आपण कुठे आहोत, म्हणून तो विराज म्हणजेच त्याच्या छोट्या भावाच्या मोबाईलवर मेसेज पाठवतो. मी एका कामासाठी बाहेर आलो आहे. मला यायला थोडा वेळ लागेल. तुम्ही जेवून घ्या. मी बाहेरूनच जेवून येणार आहे. असा त्याने मेसेज सेंड केला आणि मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला. आजीला वाटले राघव असेल त्याच्याबरोबर, म्हणून आजीने त्याला फोन केला तर राघव म्हणाला, तो कोणत्या कामासाठी बाहेर गेला आहे मला माहीत नाही. मी बघतो. राघवने अभिजितला फोन केला पण अभिजितचा फोन बंद येत होता. सहसा अभिजित फोन बंद ठेवत नसे. त्याला शंका येत होती, दिव्या आणि त्याच्यात तर काय झालं नसेल ना? ज्यावेळेस तो दुःखी किंवा रागात असेल तर कुठे जातो हे त्याला माहीत होतं. राघव घाबरला. त्याला माहीत होतं रागात जर तो प्यायला बसला तर त्याला काही लिमिट नसतं हे आठवून राघव मागचा पुढचा विचार न करता गाडीची चावी घेऊन बाहेर पडतो. तो नेहमीच्या ठिकाणी पोहोचतो. गाडी पार्क करून आत शिरतो आणि समोरचं दृश्य बघून जागीच स्तब्ध होतो. अभिजितची अवस्था बघून त्याला जे समजायचं ते समजलं होतं. तो तसाच त्याच्यासमोर जाऊन बसतो. Abhi, are you mad? तसा अभिजित हसतो. तुलाही मी चुकीचा वाटतो ना? अभिजित म्हणतो. त्याला बोलायलाही येत नव्हतं. यावरूनच तो किती पिला आहे हे लक्षात येत होतं. अभि, मला माहीत नाही तुमच्यात काय बोलणे झाले आहे, पण आज दिवसभर जे घडलं त्यातून तिची काय अवस्था आहे तुला चांगलंच माहीत आहे. पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत होताच कुठे? तेवढ्यात राघवला आजीचा फोन येतो. राघव आजीला सांगतो, मी त्याच्याबरोबर आहे, तुम्ही झोपा, मी त्याला घरी घेऊन येतो. त्यावर आजीला जरा बरे वाटते. राधा दिव्याला सगळ्यांबरोबर जेवायला घेऊन येते. टेबलवर अभिजित सोडून सगळेच असतात. दिव्याच्या मनात शंका येते, तो माझ्या बोलण्यामुळे तर बाहेर गेला नसेल ना? दिव्याला तर जेवायची इच्छाही नसते, पण सगळ्यांच्या पुढे ती काहीच बोलू शकत नाही. कसेतरी चार घास पोटात ढकलते. राधा हळूच तिच्या कानात म्हणते, वहिनी, दादा नाही म्हणून जेवत नाही का? त्यावर ती डोळे मोठे करून तिच्याकडे बघते. अगं, दादाला काही काम होतं म्हणून बाहेर गेला आहे.
त्याला यायला उशीर होईल, तू जेवण करून आराम कर. त्यावर आजी म्हणतात, सुनबाई सकाळी पूजा आहे, त्यामुळे लवकर झोपा, जास्त विचार करत बसू नका. दिव्या होकारार्थी मान हलवते. घरातील सगळे लोक एवढे प्रेमळ आहेत, हा एकच माणूस या घरात असा आहे. सगळे आवरून झोपायला जातात. रात्री 12-12:30च्या दरम्यान राघव अभिजितला घेऊन येतो. त्याला नीट चालताही येत नसतं. राघव त्याला गेस्ट रूममध्ये घेऊन जाऊ लागतो, पण अभिजित ऐकत नाही. तो त्याच्या बेडरूममध्ये जाण्याचा हट्ट करतो. शेवटी नाईलाजाने त्याला त्याच्या बेडरूमपर्यंत सोडतो. अभिजित दरवाजा ओपन करून हळूच आत जातो. दरवाजाच्या आवाजाने दिव्या झोपण्याचं नाटक करते. आतापर्यंत ती अभिजितची वाट बघत असते. अभिजित आतमध्ये येऊन दरवाजा बंद करतो तसे दिव्याला भीती वाटते. अभिजित लडखडत सोफ्याजवळ येऊन खाली बसतो आणि तिचा चेहरा बघत त्यावरील केस बाजूला करतो आणि त्यावर ओठ टेकवतो. दिव्याला भीती वाटू लागते. ड्रिंकचा वासही येत असतो, तरी ती तशीच पडून राहते. अभिजित तिच्याकडे एकटक बघत होता. तू साखरपुडा करण्यापूर्वी एकदा जर त्याच्याबद्दल जाणून घेतलं असतं तर मला हे सगळं करावं लागलं नसतं. तो अडखळत तिला बोलत असतो. ती त्याचं बोलणं ऐकून त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला त्याचा अर्थ लागत नाही. तुला माहीत आहे जान, मी तुला कधीच दुःखात नाही पाहू शकत. तुला माहिती आहे मी तुझ्यावर खूप खूप. पुढे काही बोलायच्या आत तो तसाच डोके सोफ्यावर ठेवून झोपी जातो. त्याचे श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. त्याचा आवाज येत नाही म्हणून ती हळूच डोळे उघडून बघते तर तो तसाच बसल्या ठिकाणी झोपी गेला होता. ती त्याच्याकडे बघतच राहते. झोपल्यावर एकदम शांत निरागस वाटत होता. तो काय बोलत होता? पूर्ण माहिती काढायला हवी होती. ती विचार करत असते. तोच तिला काहीतरी क्लिक होतं. म्हणजे हा विनयबद्दल बोलत होता. दिव्याच्या डोक्यात आता विचाराचे काहूर माजले होते. ती विचार करत रात्री उशिरा कधीतरी झोपी गेली. सकाळी अभिजितला नेहमीप्रमाणे जाग आली. डोकं खूप जड झालं होतं. त्याने डोक्याला हात लावून तसेच डोळे उघडले तर समोर दिव्याचा चेहरा दिसला. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली, पण थोड्या वेळासाठीच. त्याने घाबरून इकडे तिकडे पाहिले. तो सोफ्याजवळ बसून झोपी गेला होता हे त्याच्या लक्षात येते आणि आपल्याला रात्री या अवस्थेत तिनं पाहिलं तर नसेल ना? धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.